चाळीस डिग्री सेल्सिअस तापमानाची हवा किती एक किलोग्राम घेतली आहे, त्याच्यामध्ये एकोणपन्नास ग्रॅम पाण्याचे बाष्प मावत आहेत, जे व्हॅपोरेटेड आहे बाष्प सामावू शकतात. त्यावेळेला एकोणपन्नासच्या पेक्षा जर जास्त झाली तर काय म्हणतो आपण त्याला? संपृक्त हवा म्हणतो. म्हणजे काय? सॅच्युरेटेड एअर. येते का लक्षामध्ये? म्हणजे कॅपॅसिटी पेक्षा जास्त, जेवढी क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्त थोडस, त्याला काय म्हणतो आपण? पोट भरलं. आपण जेवतो किती, आपल्याला किती पाहिजे, आपण खातो किती, एक चार गुलाबजामुन खातोय. हा, आपण जर पाच सहा म्हणलं की पोट भरून जेवण केलं, क्षमतेपेक्षा जास्त झालं आपले, आता मला जेवू शकत नाही, माझं सॅच्युरेटेड झालेलं आहे, मी कसं संपृक्त झाले, समाधानी झालेलं आहे, पुढे खाणार आहे का मी? नाही, मावू शकत नाही माझ्या पोटामध्ये. मग त्याला काय म्हणतो आपण? सॅच्युरेटेड म्हणलो. आता मी सॅच्युरेटेड झालाय. तसं हवेमध्ये चाळीस डिग्री सेल्सिअसच्या तापमानाची जी हवा आहे किती, एक किलोग्राम, त्याच्यामध्ये एकोणपन्नास ग्रॅम बाष्प मावते आणि त्याच्यापेक्षा जर जास्त बाष्प झाली त्या ठिकाणी तर काय म्हणतो आपण, ती हवा कसली झाली? असंपृक्त झाली. आणि त्या एकोणपन्नास ग्रॅम पेक्षा जर कमी मावत असतील त्या वेळेस तर काय म्हणतो आपण त्यावेळेस? असंपृक्त हवा झाली. येते का लक्षामध्ये? म्हणजे कॅपॅसिटी किती आहे त्याच्यापेक्षा जास्त म्हणलं ते संपृक्त हवा झाली. म्हणजे त्यावेळेस काय भरपूर बाष्प आहे. हा, मग उरलेलं जे बाष्प आहे त्याचं कन्व्हर्जन कशामध्ये व्हायला लागलेलं आहे? जे मावणारा हवा आहे ते कशामध्ये व्हायला लागलेलं आहे? दवबिंदू मध्ये होणार आहे. एकोणपन्नास ग्रॅम. आता ज्या वेळेस हवामान कोरड आहे म्हणतो आपण त्यावेळेला काय होणार आहे? एकोणपन्नास ग्रॅम पेक्षा कमी आहेत, मग ते दवबिंदू पडत नाहीत. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय होणार आहे? हे दवबिंदू पडतात का शेतामध्ये सुद्धा? नाही. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर, का बर? हवामानच कसं आहे ना, थंड आहे ना हवामान, आणि त्याच्यामुळे काय होतंय, हे इव्हॅपोरेशन जे आहे ते काय इव्हॅपोरेशन चालूच आहे आता सुद्धा पावसाळ्यामध्ये सुद्धा ऊन पडणारच की, मग ते वातावरण थंड असल्यामुळं अगोदरच हवा दमट आहे आणि त्याच्यामुळे काय ते मावत नाहीत बाष्प, वरी झाली एकोणपन्नास पेक्षा जास्त, मग ते बाष्प कुठं मोकळी वाट करून देणार आहेत? दवबिंदूच्या माध्यमातून. त्या टेम्परेचरला काय करतील ते ड्यू तयार करतील. ओस म्हणतो बघा मॅच मध्ये ड्यू किती आहे ते तपासलं जातं बघा, ड्यू पॉईंट किती आहे, रेफरी वगैरे असतात मॅच मध्ये येऊन त्या गवतावरती ग्रासवरती एवढे ड्यू पॉईंट आहे, हा मग ते तपासून मॅच चालू करायला परमिशन देतात पाऊस पडल्यानंतर वगैरे. म्हणजे बॉल किती ग्रीप पकडणार आहे, स्विंग किती होणार आहे ते त्याच्यावर ठरतं ड्यू पॉईंट वरती. मग काय ज्या वेळेला एकोणपन्नास ग्रॅम पेक्षा जास्त मावा मावत नाहीत मग त्यांचं काय होणार आहे पुढे, त्यांची कॅपॅसिटी तेवढीच आहे, त्याचं कन्व्हर्जन ड्यू मध्ये होईल, ओस मध्ये. मग ज्या वेळेस तशी हवा असेल त्यावेळेला आपण काय म्हणतो, आता हवामानामध्ये ओस जास्त आहे हम्म वातावरणामध्ये. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काय एकोणपन्नास क्षमता आहे पण ते त्या क्षमतेपेक्षा सुद्धा कमी बाष्प आहेत तिथं, त्याच्यामुळे काय होणार ते दवबिंदू पडणारच नाहीत, त्याचे मावणार आहेत त्या हवेमध्येच. येते का लक्षामध्ये? एका गाडीमध्ये जे आहेत कॅपॅसिटी पॅसेंजर बसण्याची दहा आहेत वीस आहेत, त्याच्यापेक्षा तर जास्त झाले ते भरते गाडी, मग का पुढे बसवा किंवा बाहेर उतरवून टाकावं लागतं. तसं हे जे बाष्प आहेत बाष्प काय बाहेर टाकले जातात कुठं, हे दवबिंदूच्या माध्यमातून. त्या पॉइंटला आपण काय म्हणतो, दवबिंदू तापमान. यायला लागले का लक्षात तुमच्या? कॅपॅसिटी पेक्षा जास्त झालं की दवबिंदू तापमान काय, त्याला तापमानाला काय म्हणतो आपण, दवबिंदू तापमान असं म्हणत असतो. लिहा डेफिनेशन. एका विशिष्ट तापमानाला, हे विशिष्ट तापमान जे आहे आपण दिलेलं डिग्री हम्म चाळीस डिग्री सेल्सिअस, ही कंडिशन लिहायची बरं का. हे पुन्हा लिहा, अगोदर हे लिहा दवबिंदू तापमान असं हेडिंग टाका, ड्यू पॉइंट. एका विशिष्ट तापमानाची, एका विशिष्ट तापमानाची, आता यायला लागल्या का अनिता आवाज क्लिअर? कमी जॉईन झाली बघा मुलं. आता पंचमी सण वार उत्सव येतच राहणार आहेत. आता तर भरपूरच सण आहेत बघा ह्या दिवसामध्ये. एवढा श्रावण महिना का. वैभवी, वैष्णवी, स्नेहल, सोनाली, अनिता, अनुष्का, समृद्धी, रामदास, कोणीतरी सांगा रे आवाज क्लिअर येतोय का? कोणतरी म्हणलं होतं मोठा झालाय आवाज म्हणून. परीक्षेमध्ये येऊ शकते बघा. हे व्याख्या लिहा, संकल्पना स्पष्ट करा, संज्ञा स्पष्ट करा, दवबिंदू तापमान म्हणजे काय. तर याच्यामध्ये जे आहे एका विशिष्ट तापमानाची असंपृक्त हवा घेतली, असंपृक्त म्हणजे काय, अंश नेले तर तापमान कमी होत असताना ज्या तापमानात हवा बाष्पाने संपृक्त होते त्याच्यामध्ये किती कॅपॅसिटी आहे तेवढं झालं त्या तापमानात आपण दवबिंदू तापमान असं म्हणतो. आलं का लक्षात? हा, क्लिअर आहे. चला ठीक आहे. कोण म्हणते कमी येतोय म्हणायला लागले, हा, बाकीच्यांना क्लिअर आहे. ते नेटवर्कचा वगैरे इश्यू असेल अनिता तुझा, हम्म व्यवस्थित ज्या ठीक ठीक आहे. चला लिहायला घ्या तुम्ही सुद्धा, हँडमेड नोट्स बनवायचे आहेत कारण ते हाताखालून गेल्यामुळे ते लक्षात राहणार आहे. दवबिंदू तापमान कोणत्या कंडिशनला आपण म्हणतो, कोणत्या तापमानाला, लिहा.
लिहिलं का? झालं का रे तुमचं ऑफलाईनची मंडळी? हा, तुम्हाला आता काम सांगतोय, पेपर सोडून आणा म्हणलं होतं बघा, म्हणलं होतं वाटतं की का पहिलाच तास चालू आहे आपला परीक्षेपासून. शनिवारी झाली परीक्षा, काल सुट्टीच होती. हा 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 सोडून घेतलं होतं वाटतं शनिवारी. मग आता तुम्ही बघून सोडवा. काही जण काय करतात परीक्षेमध्ये, हे झाली आपली युनिट टेस्ट आणि जेवढं येते तेवढं झालं, पुन्हा ते विषय सोडून देतात. कोणतं चुकलंय तुम्हाला सुद्धा कळेल, का चुकायला लागलंय, कशा पद्धतीने पेपर लिहिला पाहिजे, तुम्ही किती लिहिलाय कंपॅरिझन होणार आहे, तुमचा पेपर कसा आहे आणि किती लिहायला पाहिजे होते तेवढ्या मार्कासाठी, मग तुमचं डोकं चलल. आलं का लक्षामध्ये? तुम्हाला काय वाटतंय मी एवढं लिहिलो आता मला एवढे मार्क पडावंच लागेल, पण ते भेटत नाहीत. आपण सूट द्यायला लागलो थोडस, तेवढे पॉईंट यायलाच पाहिजेत. हा, जास्तीत जास्त लिहा त्याच्यामध्ये. हा, और मध्ये हा त्यावेळेला मग आपण शंभर पर्यंत जाऊ शकतो बघा, शंभर टक्के. मग आपण असा कुठलाच भाग सोडत नाही की त्याला टच केलं नाही. छोट्यातली छोटी कन्सेप्ट, वेळ लागू द्या, एका कन्सेप्टला दोन दोन दिवस चाललेत आपले. त्याचे उदाहरणं, त्याचे डिटेल मध्ये सांगणं. लिहिलं का? चला पुढे जाऊया आता. आता ही जी त्याच्या पाठीमाग हे लिहा उदाहरणार्थ म्हणून चाळीस हे महत्वाचं बघा, क्वांटिटी किती क्वांटिटीची हवा आणि किती मावते, किती किलोग्राम मध्ये. उदाहरणार्थ चाळीस डिग्री सेल्सिअस तापमानाच्या एक किलोग्राम ड्राय एअर मध्ये, कोरड्या हवेत जास्तीत जास्त एकोणपन्नास ग्रॅम, हे जे आकड्यात लक्षात ठेवावं लागत, मावू शकतात. मग ती हवा बाष्पाने संपर्क होते, म्हणजेच अशा हवेत बाष्पाचे प्रमाण अधिक झाल्यास अतिरिक्त बाष्प कंडेन्स होतं. कंडेन्स म्हणजे काय? संघनन, लिक्विड फॉर्म मध्ये येतं. जे वेफर मध्ये आहे बाष्पामध्ये, ते उरलेली हवेमधलं काय होणार आहे? पाण्याच्या रूपामध्ये येतं, मग ते दवबिंदू पडतो. आणि कोरड्या हवेचे काय होणार आहे? ते त्याच्यामध्ये मावणार आहेत आणि ते बाष्पामध्ये रूपांतरच होणार नाही, त्याच्यामध्येच राहणार आहेत, ते कंडेन्सेशनच होणार नाही तिथं, संपर्क पातळीलाच होते आणि त्याच्यामध्ये हवा सामावून घेणार, बाहेर येणारच नाहीत ते. कुठपर्यंत लिहित आले? पूर्णच लिहा. परंतु कोरड्या ह्या दोन्ही दिलेल्या आहे, संपर्क हवा आणि असंपर्क हवा असे म्हणतात. अतिशय महत्वाचा बघा, हे समजलं तर ड्यू पॉइंट समजणार तुम्हाला, दवबिंदू तापमान.
कंप्लीट. हे हे लिहायच्या मी ओढलेल्या रेषा. उदाहरण, हवा केव्हा संपृक्त असते किंवा असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. ज्या वेळेला क्षमतेपेक्षा जर जास्त झालं तर काय म्हणतो आपण? हवा संपृक्त आहे. हा, आणि हवा कोरडी आहे किंवा असंपृक्त केव्हा म्हणतो? मावायला लागलेले आहेत त्याच्यामध्ये त्या कॅपॅसिटीच्या क्षमता, मग ती क्षमता दिली आहे. चाळीस डिग्री सेल्सिअस जर तापमान असेल तर एक किलोग्राम जी कोरडी हवा आहे त्याच्यामध्ये किती मावू शकते ते बाष्प? एकोणपन्नास ग्रॅम. एका किलोग्राम मागे एकोणपन्नास ग्रॅम बरं का. आणि त्याच्यापेक्षा जर जास्त झाले तर त्याचं काय होणार आहे? कंडेन्सेशन होईल, संघनन होईल. आणि ते वॉटर फॉर्म मधलं वॉटर जे आहे वेपर फॉर्म मधलं बाष्प ते कशामध्ये येईल? द्रव रूपात येईल आणि ते पडणार आहे. मग ते गाडीवरती म्हणा, तुमच्या जे काही असेल वस्तू वातावरणात उभी कोरडी, हा भिंतीवरती, पिकावरती सुद्धा भरपूर दिसते बघा सकाळी सकाळी. एखाद्या काच काच असेल कारचा, लिहा आहे पूर्ण. ज्या वेळेला आपण लिहिणार आहे, वाचत अभ्यास करत त्याचं मनन चिंतन, त्यावेळेला ते समजण्यासाठी थोडी मदत प्रॅक्टिस होणार आहे. नसतं सगळं पीडीएफ द्या, ते पीडीएफ तसेच राहतात ह्याच्यात. तुम्हाला प्रिंटा दिलो तसेच बॅग मध्ये, हा त्याला बघितलं सुद्धा नसेल तुम्ही. पूर्ण अभ्यास केला का त्या प्रिंटाचा? हा, दोनदा वाचले बर. मग त्यावेळेसच तुम्हाला शंभर टक्के पडणार बघा मार्क. ऑर मधले सुद्धा सोडून टाकायचं परीक्षेत वेळ असेल तर, नसता वेळ नाही आणि ऑर मधले करत बसलाय मग ते बाकीचे राहून जाते कंपल्सरी. और शेवटी करायचं नाही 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 शेवटी जरी लिहिले तरी जागा ठेवायची सुद्धा गरज नाही, पण नंबर टाकायचा, क्वेश्चन नंबर, क्वेश्चन नंबर टाकायचा आणि कितवा कित कोणच्या मधलं कोणता आहे करेक्ट लिहायचं आणि त्याचं आन्सर लिहायचं, काही हरकत नाही, जागा ठेवायची सुद्धा गरज नाही. आणि ते नाही लिहिले तरी चालतंय, पण ज्यावेळेला आपला काही डाऊट आहे, आपलं जे सुरुवातीला लिहिलं कंपल्सरी मधलं ते न येण्याची शक्यता आहे, त्यावेळेला आपण ते लिहू शकतो. टाइमच असेल तर ते लिहिण्याचा प्रयत्न करायचा.
पुरतोय टाइम. नाही नाही, करेक्ट लिहिल्यावर पुरतोय, व्यवस्थित मॅनेज केल्यावर. आणि शक्य असेल तरच मग ते ऑर मध्ये हात घालायचं, नाहीतर मी ऑर मध्ये ही लिहिणार आहे मग सुरुवातीलाच लिहित बसाल, कंपल्सरी राहून जाते पुन्हा क्वेश्चन. शेवटचा पर्याय आहे ते, ज्या वेळेला टाइम असेल पाच मिनिट दहा मिनिट चेक करून बघायचं कोणतं राहिले आपलं, त्यावेळेला लक्षात आलं की हा प्रश्न थोडासा आपला मिसअंडरस्टँड आहे, थोडासा गोंधळ आहे, मग ते लिहायला चालू करायचं. अगोदर तर काय निवड करताना कोणतं सोडवायचं जे तुम्हाला बेस्ट येते, भरपूर राहते ऑर मध्ये. हम्म हे लिहिले का दोन्ही उदाहरणं? कोरडी हवा म्हणजे असंपृक्त आणि संपृक्त हवा कशाला म्हणतात. आता पुढची जी कन्सेप्ट आहे निरपेक्ष आर्द्रता. झालं का कंप्लीट? चला आता निरपेक्ष हा शब्द, आता निरपेक्ष म्हणजे काय रे मराठीमध्ये? बघा म्हणतो मी निरपेक्ष भावनेनं हे काम केलेलं आहे, काहीच अपेक्षा नसणे. मग आता हा अर्थ पकडायचा का इथं? हा सायन्सच्या ह्याच्यामध्ये भाव भावना आहे, ते भावनेला जागा आहे का इथं? नाही. आता बघा काय सांगितलेलं आहे, हवेतील पाण्याच्या वाफेचे प्रमाण निरपेक्ष आर्द्रता या राशीच्या सहाय्याने मोजली जाते. ही क्वांटिटी आहे, ती एकक आहे. कोणती राशी आहे? निरपेक्ष आर्द्रता. आता निरपेक्ष आर्द्रता म्हणजे काय? ज्या वेळेला पाण्याच्या वाफेचे जे प्रमाण आहे, निरपेक्ष म्हणजे काय म्हणतो आपण? ऍब्सोल्यूट, कसलंच त्याच्यामध्ये काय म्हणतो आपण? ऍब्सोल्यूट, निरपेक्ष भावना. हा ऍब्सोल्यूट म्हणजे करेक्ट प्रमाण त्याच्यामध्ये किती आहे, how much quantity, त्याला आपण निरपेक्ष ह्युमिडिटी, किती आर्द्रता त्याच्यामध्ये करेक्ट प्रमाण ते सांगणं, म्हणजे उगा अंदाजे नाही बरं का, त्याला इथं तो अर्थ पकडायचा. निरपेक्ष म्हणजे काय? काहीच मनामध्ये संशय नाही त्याच्यामध्ये, ॲक्युरसी, ॲक्युरसी साठी घ्यायचे तो आपण. हा अपेक्षित, काहीच अपेक्षा नाही, अंदाजे वगैरे म्हणतो आपण, अपेक्षित आहे मला हे, नाही नाही. निरपेक्ष आर्द्रता म्हणजे काय? करेक्टच, म्हणजे आपण इथं.